खवा-ओल्या नारळाचे मोदक किंवा लाडू तयार करण्यासाठी मी इथे 1 वाटी ओल्या नारळाचा किस, अर्धी वाटी चिरलेला गूळ आणि पाव वाटी खवा घेतलेला आहे. 5-6 काजू व 5-6 बदाम घेऊन त्याचे काप केलेले आहेत. आता गॅसवर पॅन ठेवून मी खवा टाकून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हा खवा खरपूस असा भाजून घेणार आहोत. छान असा आपला खवा पॅन सोडायला लागला की समजून जायचं आपला खवा हा खरपूस असा भाजून झालेला आहे. त्याच पॅनमध्ये आता मी ओल्या नारळाचा किस टाकून एक 5 मिनटं फ्राय करून घेणार आहे. छान असा आपला ओल्या नारळाचा किस फ्राय झाला की त्याच प्लेटमध्ये काढून आपण आता काजू आणि बदामचे काप 1 चमचा साजूक तूप टाकून खरपूस असे भाजून घेणार आहोत. आपले ड्रायफ्रूट खरपूस असे भाजून झाले की त्याच्यामध्येच आपण ओल्या नारळाचा किस आणि खवा टाकून गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून आपण हे सतत हलवत राहून मिक्स करून घेणार आहोत. छान असे आपले मिक्स झाले की त्याच्यामध्येच आपण अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ टाकून घेऊया आणि सतत हलवत राहून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आपला गूळ जसा विरघळेल तसतसं हे सारण छान असं तयार होईल. आणि आपले हे सारण थंड करण्यासाठी आता मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. एकदम सुटसुटीत असे सारण झाले की प्लेटमध्ये काढून घ्यायचे. 10 मिनटं हे सारण थंड झाले की त्याच्यामध्ये विलायची पूड टाकून हाताने कुस्करून आपण हे सारण सुट्टं करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण मोदकाचा साचा घेऊन सुरुवातीला आपण मोदकाचं टोक तयार करून घेणार आहोत सारणाने. त्याच्यानंतर आपण मोदकाचा साचा बंद करून छान असे दाबून दाबून सारण भरून मोदकाचा आकार देऊया. तुम्ही बघू शकता छान असे आपले खवा-ओल्या नारळाचा मोदक तयार झालेला आहे. याच सारणापासून आपण लाडू देखील वळवू शकतो आणि छान असे आपले लाडू देखील तयार आहेत. तुम्ही पाहू शकता त्याच्यावर काजू किंवा बदामचे काप आपण चिटकवून घेऊया. अशा पद्धतीने खवा-ओल्या नारळाचे मोदक व लाडू तयार आहेत.